तर मग गट्टी कोणाशी? तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, ताई आणखी कोणाला, चल रे दादा चहा टळा. तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्याच्या माळा, तुझ कंठी मज अंगठी आणखी गोफ कोणाला, वेड लागले दादाला मला कोणाचे ताईला. खुसू खुसू गाली हसू वर वर आपले रुसू रुसू, चल इ निघ येथे नको बसू, घर तर माझे तसू तसू. कशी कशी आज अशी गंमत ताईची खाशी, आत्ता गट्टी फुदादाशी तर मग गट्टी कोणाशी? तुझ्या गळा.